मुंबईमध्ये रस्त्यावरील धुळीमुळे होणारं प्रदूषण रोखण्यासाठी महानगरपालिका 350 टँकरचा वापर करणार आहे. सद्यस्थितीमध्ये पालिकेचे 35 आणि कंत्राटदाराचे मिळून 100 टँकर आहेत. तर आता प्रत्येक वॉर्डमध्ये 10 टँकर वाढवण्याचे निर्देश महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी दिलेले आहेत. या टँकरच्या माध्यमातून पालिकेच्या अखत्यारीमध्ये असलेल्या 2000 किलोमीटर रस्त्यापैकी 1000 किलोमीटर रस्ते दररोज धुतले जात आहेत. मुंबईतील हवेची गुणवत्ता पातळी खालावल्यानंतर अनेक ठिकाणी पाण्याची फवारणी होतीये. अशामध्येच आता मुंबईमधील सर्वात प्रदूषित असलेल्या कलानगर चौकामध्ये महानगरपालिकेकडून फवारणी केली जाते. एच पूर्व विभागामध्ये एकूण 3 फवारणी यंत्रणाच्या मार्फत हवेमधील प्रदूषण कमी करण्याचं काम केलं जात आहे. हवेची गुणवत्ता चांगली करण्यासाठी दीर्घकाळ उपाययोजना दिसत नसल्या तरी तात्पुरत्या उपाययोजना पालिकेकडून होताना दिसत आहेत. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबईतील वाढत्या वायू प्रदूषणासंदर्भात उपाययोजना महापालिकेकडनं होताना पाहायला मिळत आहे आणि आपण हे माझ्या मागे यंत्र बघू शकता. एच पूर्व विभागातलं हे यंत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण 3 अशी यंत्र या संपूर्ण विभागामध्ये महापालिकेकडनं कार्यान्वित करण्यात आलेली आहे. वाढतं प्रदूषण कमी करण्यासाठी ह्या उपाययोजना केल्या जात आहे. प्रामुख्यानं यामध्ये जर का बघायचं तर कार्बन मोनॉक्साईड असेल, सल्फर डायऑक्साईड असेल, अशा प्रकारचे जे काही कण आहे, धुलीकण आहे, ते कुठेतरी कमी व्हावेत अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला महापालिकेकडनं होताना दिसतोय. यात प्रामुख्यानं जर का बघायचं तर हा जो स्पॉट आहे मातोश्री जवळचा हा स्पॉट आहे. BKC कडे जाणारे रस्ते असतील किंवा दादरकडे जाणारा रस्ता असेल, या मार्गावरनं मोठ्या प्रमाणात हे गाड्या ज्या आहेत त्या जाताना पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात प्रदूषण या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला दिसत असतं आणि त्यामुळे हे कुठेतरी कमी व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न महापालिकेकडनं होताना दिसतोय. सध्या जर का या भागातला AQI पाहायचा तर तो 119 पर्यंत आल्याचा दिसतो आणि एकूण सॅटिस्फॅक्टरी मध्ये असल्याचा दावा जो आहे तो महापालिकेच्या एच पूर्व विभागातल्या दुय्यम अभियंत्यांकडनं करण्यात येतोय. प्रामुख्यानं ही सगळ्या उपाययोजना बघायच्या तर ह्या दीर्घकालीन उपाययोजना नसल्या तरीही ज्या छोट्या या उपाययोजना म्हणावं लागेल, तात्पुरत्या उपाययोजना म्हणावं लागेल ज्या महापालिकेकडनं सध्याला करण्यात येत आहे. कॅमेरामॅन मनोज जयस्वालसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.